हा मस्तीखोर आहे ब्राऊनवाला, केवढा जवळ तो पण बघतोय बघा. बापरे, खरंच घेऊन येतोय. काय काय. नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. आज आपण सकाळी फ्रेश वगैरे झालो, सकाळची मॉर्निंगचा खूप आनंद घेतला. रात्री थोडीशी थंडी होती, एवढी नव्हती, थोडी होती. आणि आता आम्ही सगळी कामं आटपून पप्पा जे कुत्र्यांचे पिल्लू आहे त्यांना सनशाईन येते का इथून, असं वाटतं. हे जे कुत्र्याचे पिल्लू आहे त्यांच्या त्याच्या मम्मी येऊन गेली, ओरडून गेली आम्हाला, तरी पण पप्पा बोलवायचा ट्राय करतात. मला फोटो घ्यायचे त्यावर, भरपूर क्यूट आहेत ते. ते बघा तिथे. जाऊ काय पप्पा?
नको,
ते लांब गेलेत दोघी पण.
पटकन जावं लागेल.
हे बघा, आवार सध्या थोडं घाण आहे. हे बघा किती सारे आहेत बघा पिल्लू.
बस झालं, चल चल.
ते बघा तिकडे तिकडे पण आहेत.
पटकन कधी येऊ शकतो ये.
ह्याच्यातलं एक घेऊन जावं असं वाटतं मला. हा पप्पा घेऊन जावे आपण.
ये तू. अगं कुत्री आली तर पटकन एकाच्या दोन होईल.
खेळतायत मस्तपैकी. तो आला आला, पटकन फोटो पण काढून घेते यांचे. थांबा, दोघं पण मस्त पोज देतात. कसला क्यूट आहे ना. डोळे पण त्याचे पप्पा, डोळे निळे आहेत सगळ्यांचे. तो पण बघतोय बघा, बापरे, तो पण आवाज करतोय. आवाज बघितला त्याचा, मी पळून आली. हो, फोटो मस्त निघाले तर सगळ्यांचे, सगळ्यांचे नाही निघाले.
मस्ती मस्ती बघ कशी करते.
हा ना, तो मस्तीखोर आहे जाम. हा हे बघा फोटो मस्त आले, दिसतोय.
मम्मीचा फोन आला, फोन उचलला पहिला मम्मीचा. मम्मीचा फोन आला, पप्पा बोलतायत. तोपर्यंत आपण आवार बघूया. हा बघ आपलं आंब्याचं झाड, दोन आंब्याचं झाड, हा आणि तो दोन्ही मोठे मोठे झाले आहेत.
हा नाही लगेच ना, आता ते हे होईल पुरा होम होम होईल त्याच्यानंतर.
हा आंबा अजून बहरला नाही आहे. हा वाला आंब्यामध्ये इकडच्या आंब्यामध्ये आला.
अर्धा तास
ॲक्च्युली काय झालं, ही ही जी नारळ आहे ना ती पूर्ण अशी झाली, क्रॉस झाले घराच्या इथे.
दोन
त्यामुळे ना हिच्या सगळ्या ज्या काय बोलतात काय बोलतात त्याला, पारा, पप्पा हे पारे ना झाडाच्या पाऱ्या असतात ना, झापा, सॉरी झापा, त्या झापा आहे ना पूर्ण घराच्या इथे गेलेत, पूर्ण तिथे ओटीमध्ये गेलेत.
ते काय नाही, व्यवस्थित ठेवले. झापा झापा नाही ते ते सर्व व्यवस्थित ठेवलं, काय टेन्शन घेऊ नको.
ही दोन झापा ही इकडे पूर्ण खाली गेले. तर ह्याच्यामुळे ना पूर्ण असं वाटतं की आवार भरलं आहे.
पिवळे कर
तर ते आता आता नाही, थोडं मोठं झालं ते नारळ साफ करतात ते करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग हे काढायला लागेल.
मामा नाही
आता ही नारळ उंच होते पण ती घराच्या ह्याच्या अशी होते, सरळ नाही होते.
आई कुठे गेली?
ही वाली नारळ होती ना जी, ती एकदम सरळ होती, पण ती तोडलं आम्ही, कारण का ते जेव्हा वादळ आलेलं तेव्हा ही पूर्ण हे झालेली, सुकली होती. त्याच्यामुळे तो जो व्हाईटवाला डॉगी आहे ना तो यायला बघतोय माझ्या इथे, पळाला पळाला. आणि ते तिकडे आहेत, खूप आतमध्ये आहे, जायला मला भीती वाटते तिथे. त्यांची मम्मी आली, पप्पा ओरडतायत मला. आणि हा जो आहे ना हा हा क्युटी आहे ना, हा तो मस्तीखोर आहे.
हम्म.
<laughs> चालतोय कसं. मम्मी एक डॉगीला घरी घेऊन येतो आम्ही. ती घाबरते. खरंच घेऊन येतोय. काय काय
स्वतःच्या वस्तू ठेवायच्या माहिती आहे का पहिले?
माहिती आहे मला, बघितलं सुनावून दाखवते. सगळं व्लॉग मध्ये रेकॉर्ड होतंय. होऊ दे बोलते रेकॉर्ड. आणि त्याच्यानंतर पप्पा ही पानफुटी आहे काय आहे?
हा ते
ह्या झाडाचं नाव काय आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कोणाला माहिती असेल तर आठवणीने कमेंट करा.
काय नाही, भू- भूक लागली का जाम?
मला पण एक्झॅक्टली माहिती नाही, पण ते कदाचित आयुर्वेदिक झाड आहे असं मला वाटतंय.
काय नाही, आता बघू आता. ते दोन बटर खाऊन गेलो घाई घाई.
आणि हा आहे कनेरीचा झाड, ही कनेरीची फुलं येलोवाली, आणि हे त्याचे नारळ, हे त्याचे नारळ.
आता काय नाही, चहावर काय नाही, चहा बंद घेतो. आम्हाला तिकडे एक लाडू घेतलेला आणि
पहिला लहानपणापासून आम्ही याला नारळ बोलतो. ही फळं काय येतात मला माहिती नाही.
नाव काय दिसतं
या कनेरीच्या झाडांना आहे बघा. आणि हा झाड आता कुठे गेला हा झाड? अय्यो,
हा तिथे हे दिलं का इकडे येणार घरी, इकडे येणार.
वेअर आर you बाबा? अच्छा, हा झाडाची फांदी आहे ना तेवढीच आहे तिथून, खूप बारीक फांदी आणि पसरलं आहे खूप जास्त.
हा हा जाऊन बसलो होतो तिकडे मी. अरे तुम्ही तिथून आले तुम्ही आले
हे बघा आवारामध्ये ना पूर्ण जरा घाण आहे.
हा.
इथे बघा. आणि ही बघा ना, ही छोटी झाडं ना, ही पहिल्यांदा आले तशी मस्त वाटत, कलर पण छान वाटत त्याचा फुलांचा. आणि इथे आहे आपली जास्वंदीचं झाड.
तुझी पोरं वगैरे.
हे बघा फुलं पण आलेत जास्वंदीची, किती मोठी फुलं येतात बघा. तिकडे एक आलंय, वर एक आलंय. आणि कळ्या कळ्या दिसत तर नाही मला, कळ्या असतील तर घेऊन जाऊ आपण मुंबईसाठी. हे बघा इथे पूर्ण सगळं जंगल झालंय, सगळं साफ करायला लागणार. हा हा तो छोटावाला ओरडतोय बघ इथे. आणि ही नारळ, नारळीवर नारळ आहेत. गणपतीमध्ये आईनी, आमच्या मोठ्या आईनी गा म्हणजे नारळ पडले होते स्वतःहूनच, ते सगळे पाठवून दिले होते मावशीकडे. पाणी गोड आहे, नारळ पण मस्त आहे, मोठा आहे. पण तो जो तुटलेला नारळ आहे ना, त्याचा नारळ जो होता ना खूप मोठा होता आणि त्याची मलई पण मस्त होती, खूप जास्त मोठा होता. हा आहे बऱ्यापैकी मोठा आहे. <clears throat> आता पण ना नारळ नवीन लागतात आहेत, पण छोटे एवढे एवढे झाले ना की पडत आहे ते बघा, सुकून पडत आहे तिथे. असे असे दोन नारळ पडलेले भेटलेत. ते लक बाय चान्स असतं की हवा वगैरे, हवेचा प्रश्न आहे, पण क धरतात नाही धरतात कधी कधी. अजून पण आहेत नारळ मोठे झालेले, पण काढायला कोणाच नाही नारळ. ते कधीतरी नारळ म्हणजे कधी टाईम भेटल्यावर असल्या गोष्टी करायला भेटतात, नाही तर ते स्वतःहूनच पडून जातात आपोआप.
मी वंदना, निकिता, मी जाऊन येतो.
हां हां लवकर या. पप्पा चालले त्यांच्या एका कामासाठी. पप्पा ही आली, थांबा. ओ मम्मा, त्याची मम्मा आली. मी पळते, आवर नंतर दाखवते. त्यांची मम्मी आलेली आहे. आणि या बाजूला पण काय नाही, सगळे जंगलच झालंय सध्या, सगळं जंगल झालंय. जी गणपतीमध्ये झाडं येतात ना, हा ठेवा ठेवा.
आगे मोबाईल घे तुझा, तू जाऊन
त्यांची मम्मी आहे इथे जवळ आणि ती भुकते खूप बिचारी, एकदम बारीक झाली आहे. खायला भेटत नाही ना काय काय लोकांना, सगळे हकलवतात. हकलवतात म्हणजे नाही कोण देत. आपण दरवाजा बंद करूया, कारण का आपल्या घरात आहे मच्छी आणि मच्छीवर तो बोका डोळा हे करून असतो. सो आता काय नाही, आता पप्पा आले की आपण वर गच्चीवर जाऊ, थोडं गच्चीचे ते पेपर काढायचे ते काढू. चला, आणि बाहेरून दाखवते. हे बघा सकाळची गाव आपलं, खूपच शांतता वाटते आणि खूपच भारी वाटते.
काल रात्री अण्णांनी ना, किसन अण्णांनी आपल्याला गाईचं दूध दिलं होतं त्यांच्या. सकाळी सकाळी मी आणि पप्पांनी पिलं मस्तपैकी गावठी एकदम शुद्ध दूध, ना भेसळ ना मिसळ काहीच नाही पाण्याची. सो सकाळी सकाळी सुरुवात मस्त झाली. आणि थंडी जी आहे ती सकाळी <clears throat> रात्री एवढी नव्हती, थोडी थोडी हलकी हलकी थंडीची हवा, एकदम थंड हवा लागते तशी लागत होती. पण सकाळी मे बी चार नंतर थंडी थोडीशी वाटली मला. आणि हे बघा इथे सगळं भरलेलं असतं हिरवगार पावसाळ्यामध्ये. हे बघा भांबरूड दाखवते मी तुम्हाला, एक मिनिट. ही आपली होळी आहे. हे बघा ही भांबरूड आहे, वाटत नाही मला. हां हीच भांबरूड आहे. ही भांबरुडीचं झाड आता सीझन चालू झाला ना पोपटीचा. हे बघा, हां वासाने येते गावी सगळीकडे. इथे भांबरूड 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 आहे, दिसेल तुम्हाला. ही आत्ताशी यायला चालू झाली आहे. आणि पोप पोपटीचा जो सीझन आहे पोपटीचा तो आता चालू होईल. चालू झाला आहे ऑलमोस्ट, पण तशी थंडी नाही करायला. त्याच्यामध्ये गावी मस्त मटक्या मडका असतो ना, त्याच्यामध्ये पूर्ण मटक्यामध्ये सगळे लेयर्स लावतात आणि तो मटका असा उलटा ठेवतात शेक, आणि वरून सगळे जे ते पेंडे आहेत ना तसे ते पेंडे जे आहेत ते टाकतात, लाकडं टाकतात थोडीशी, आणि त्याची जी ऊब असते ना ती पूर्ण त्या चिकनमध्ये उतरते. मग तो मातीच्या ह्याचा स्वाद पण येतो त्याच्यात. गावी जरा वेगळ्या पद्धतीने असतात. आपण जर सगळे कधी आलो ना तर करू. खूप मला खूप इच्छा आहे गावची जी पोपटी आहे ना प्रॉपर ती खायचा, पण त्याचा वेळ काळ <laughs> कधी येत नाही, टाईम येत नाही. सो आता जी आहे ना थोडीशी माझी पॅकिंग राहिली आहे, कारण का थोडा पसारा मी काढून ठेवला आहे, तर तो सगळा भरूया, थोडं कामं आटपते आणि मग गच्चीवर जाऊया पप्पा आले की. चला वर जाऊया आता आपण. वर झाला पसारा बघा केवढा आहे. इथे नाळीची झापं अशी आलीत ना, अंगावर येते बघा. इकडून बघा
हा मायावर आहे बघ. आई सांगते वर तिकडे आहे.
काय. हा आपली गच्चीची शिडी, गेट हे झालंय पप्पा. आता पप्पा पहिला हे काम करायला घेतलं पप्पांनी लगेच. हे बघा लाकडं, हा मॉप इकडे आहे. मॉपला बोलतात शोधतोय तुम्हाला, तोच माळावर बोलला असेल मग आईने गच्चीवर. इथे आपला आवार. हे बघा नारळ कशी झाली पसरली वेगळीच.
हात हात पप्पा, ते हे आहे पहिला जाळे तर काढा. चल पप्पांना मदत करूया. चला, इकडचं काम आटोपलं आहे टेरेसवरचं काम, म्हणजे फक्त पेपर काढायचे होते, बाकी सगळं नाही का.
ना नारळ बघ ना किती याची झापं वरती.
हम्म.
ही नारळ आपल्याकडे ही आपल्याकडे येते, ही तिकडे
आपल्याकडे येते ती, पण ती आपल्याकडे येऊन पत्र्याला नाही इकडे गेली पाहिजे, सरळ अशी वर गेली पाहिजे.
हे बट हे बघ ना व्हाईट फुलं.
बट मोगरा, बट मोगरा असंच बोलतात त्याला.
देव देव
फुलं आहेत ती.
देवाला सकाळी आणलीस तू?
नाही आणली मी, तुम्ही नाही आणलीत ना, मी पण नाही आणली. तुळस पण भरपूर मस्त बहरली आहे. तुळशीच्या बिया घेऊन जायच्यात.
हा बिया घे,
हां, बिया बोलली आहे मम्मी घ्यायला, घेते खाली गेल्यावर.
मग घे आता.
चलो बाय बाय टेरेस, भेटूया नंतर. तर आम्ही निघालो आहे आता. सगळं बंद वगैरे केलं, दरवाजा सगळं साफ केलं, जेवढा पसारा काढला तेवढा सगळा भरला, जेवलो आणि आता निघतोय. सव्वा दोन वाजलेले, दोन वीसची आपली बस आहे. सो इथून स्टेशनला जरा आपल्या स्टॉपवर जायला पाच मिनटंच लागतात. चला, आणि हा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवूया, इथेच एंड करूया. हे गावचे जे व्हिडिओ आहेत travel चे, आणि एक दिवस आम्ही गाव गावी आलेलो तर कसं वाटलं, गावचं घर आमचं कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, share करा आणि आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय पप्पा.
चलो बाय बाय.